मित्रांनो, बऱ्याचदा मला एक प्रश्न विचारला जातो की एकतर्फा घटस्फोट कसा घ्यायचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीचीच संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी नितीन, स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो, एकतर्फी घटस्फोट म्हणजे काय आणि त्याची प्रोसेस कशी असते हे समजून घेण्याआधी आपण एक उदाहरण घेऊयात. आता समजा ए आणि बी पती पत्नी आहेत आणि एला बीकडून घटस्फोट घ्यायचा आहे काही XYZ कारणामुळे. आता कोणकोणत्या कारणामुळे घटस्फोट घेता येतो हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मग आता एला घटस्फोट घ्यायचा आहे पण बी घटस्फोट द्यायला तयार नाही. मग ए काय करणार तर कोर्टात घटस्फोटासाठी अर्ज दाखल करणार. त्यानंतर मग कोर्ट बीला नोटीस काढणार की एने घटस्फोटाचा अर्ज दाखल केला आहे, तुम्ही या या तारखेला कोर्टात येऊन तुमचे म्हणणे मांडा. त्यानंतर मग आता ती नोटीस बीला मिळाली तर एकतर बी कोर्टात हजर होईल आणि तिचं म्हणणं मांडेल. पण जर समजा बीला नोटीस मिळाली नाही तर ती नोटीस का मिळाली नाही याचा बेलीफ रिपोर्ट कोर्टात दाखल होत असतो. त्यामुळे त्या रिपोर्टनुसार मग पुढची प्रक्रिया एला करावी लागते. म्हणजे समजा ए कोर्टाला सांगू शकतो की बीला या या कारणाने नोटीस मिळाली नाही, त्यामुळे बीला परत नोटीस पाठवावी, किंवा ए असं सुद्धा म्हणू शकतो की मी स्वतः पोस्टाने बीला नोटीस पाठवायला तयार आहे. मग त्या पद्धतीने परत नोटीस पाठवली जाते आणि बीला नोटीस मिळेपर्यंत वाट बघितली जाते. आता त्यानंतर बीला नोटीस मिळाली पण नोटीस मिळूनही बी कोर्टात हजर झाली नाही तर मग कोर्टाकडून बीला व्यवस्थित नोटीस बजावली झालेली आहे का हे बघून बी विरुद्ध एकतर्फा केस चालवण्याचा आदेश केला जातो आणि एला सांगितलं जातं की आता तुम्ही तुमचा जो काही पुरावा आहे तो द्या. आणि मग एने पुरावा दिल्यानंतर एच्या वकिलांचा युक्तिवाद ऐकला जातो आणि आदेश केला जातो. आता हा जो घटस्फोटाचा आदेश आहे त्याला आपण एकतर्फा घटस्फोट म्हणतो. म्हणजे काय तर डायरेक्ट एकतर्फा घटस्फोट अशी कोणतीही प्रोव्हिजन कायद्यात नाही. तर ही एक कोर्टाची स्टेज आहे ज्यामध्ये घटस्फोटाचा अर्ज दाखल झाल्यानंतर जर एखादी पार्टी कोर्टात हजर होत नसेल तर तेव्हा एकतर्फा आदेश केला जातो. आता समजा बीला नोटीस पोचली पण बी कोर्टात हजर झाली नाही आणि कोर्टाने बी विरुद्ध एकतर्फा आदेश केला पण घटस्फोटाचा आदेश केला नसेल आणि तेव्हा बी कोर्टात हजर झाली आणि तिने याआधी कोर्टात ती का हजर राहू शकली नाही याचं कारण दिलं आणि एकतर्फा आदेश रद्द करण्याची विनंती कोर्टाला केली तर कोर्ट ती मान्य करून परत बीला म्हणणं देण्यासाठी संधी देऊ शकते. आता यामध्ये अजून एक गोष्ट होऊ शकते ती म्हणजे समजा बीला नोटीस मिळाली, बी कोर्टात हजर झाली पण परत बी कोर्टात आलीच नाही किंवा तिचं म्हणणंसुद्धा तिनं दिलेलं नाही किंवा तिचे वकीलसुद्धा कोर्टात हजर राहिले नाहीत, तर अशा वेळीसुद्धा कोर्ट बीला 90 दिवसांचा कालावधी देते आणि जर या टाईम लिमिटमध्ये बीने तिचं म्हणणं नाही दाखल केलं तर बीचं म्हणणं नाही असा आदेश केला जातो आणि एला एकतर्फा घटस्फोट दिला जातो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एकतर्फा घटस्फोट दिला जातो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो असेच नवनवीन विषय. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद.